मित्रांनो, आपण आहोत आत्ता खटाव तालुक्यातील सातबारा या मैदानावरती. या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपनचं मैदान झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी बैलजोडी ठरली आहे, ती म्हणजे अर्जुन आणि त्याच्या जोडीला धावला खरसुंडीकरांचा बाब्या.
बाब्या.
दादा, प्रेक्षकांना आपलं नाव सांगा.
माझं नाव विशाल कडाळे, कोराळे खुर्द.
काय सांगाल अर्जुनच्या विषयी? कशी काय आज बाब्याची आणि अर्जुनची गाडी पळाली?
गाडी आज चांगलीच पळाली, तिन्ही फेरं निर्वाद वरची सूत पळाली.
हां हां आणि म्हणजे गटाला असेल खूप अंतर होतं, सेमीला पण होतं.
हो, सेमीला ना, फायनलला बेस्ट.
म्हणजे सेमीला सगळ्यांनी सांगितलं की ही गाडी आज एक नंबर करेल. बऱ्याच जणांची चर्चा.
हो, मधूनच तास लागलेला, त्यामुळं आम्हाला गॅरंटी होती की गाडी एक नंबर करणार.
काय सांगाल, आज कुणाच्या नावाने गाडी पळाली?
आज गाडी खरसुंडीवाल्यांच्याच नावाने पडली.
हां, आणि अर्जुन कुणाच्या नावाने पळतोय सध्या आता?
आता उर्मिला माणिकराव गायकवाड यांच्या नावाने पळतो.
मॅडमच्या नावाने आज पाहिल्या, म्हणजे दुसऱ्यांदा पळाली गाडी आणि रितसर तीन फेरे पळून गुलाल केला.
हो, दुसऱ्यांदा पळाली.
काय मॅडम काय म्हणाले?
मॅडमचं काय नाव झालं, एक नंबर केला पहिल्याच मैदानात, म्हणजे थोडक्यात त्या दिवशी काय फायनल झालं नाही.
हां थोडक्यात. हां हां, बरडच्या मैदानामध्ये आम्ही पण आलो होतो उत्सुकतेने, कारण मॅडमच्या नावाने गाडी पळाली होती आणि सगळ्यांना उत्सुकता होती की गाडी आज गुलालात राहील, मॅडमची मुलाखत घ्यावं.
हो, बरडच्या मैदान. हो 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 हो, मॅडम होते मैदानात बरं.
मॅडम पण आल्या होत्या मला माझ्या माहितीनुसार. आज नव्हत्या का आल्या?
आज नव्हते, आज नव्हते.
आज नाही आल्या, तरी त्यांना शुभेच्छा आमच्या वतीनं.
हो, धन्यवाद.
आणि कसं काय नियोजन आता कसं असतं, कुठं असतं गोठ्यावरती?
बैल कोराळ्यात असतो, संदीपबाईच्या फार्म हाऊसवर.
बरं बरं, तुमच्याकडेच असतं.
हां, आपल्याकडं.
नियोजन कुणाकडे असतं सगळं करायचं?
ते स्वतःच करतात मालक. हां हां.
मालक स्वतःच करतात का? बरं बरं बरं. आता काय सांगाल जोडीच्या विषयी, काय सांगाल?
जोडी काय
एक नंबर पळाली ना?
शिडाला शिड लागलं दोन्हीचं, म्हणजे एकसारखीच पळाली गाडी.
हां, बरं बरं बरं. आणि आजचं मैदान कसं होतं, फाट्या कशा केल्या होत्या खटावकरांनी?
फाट्या एक नंबर होत्या.
हां.
पंचांनी बी म्हणजे व्यवस्थित सगळे निर्णय बिर्णय, काय कुठल्या कोणावर अन्याय झाला नाही, मैदान रिक्सर केलं.
हम्म. हम्म, हम्म. आणि ड्रायव्हरच्या विषयी काय सांगाल? कोण होतं ड्रायव्हर?
ड्रायव्हर तर काय आप्पा ड्रायव्हर कारुंड्याचा.
आप्पा ड्रायव्हर आहे का? आले की आप्पा, काय कशी काय गाडी पळाली आप्पा?
गाडी काय मस्त पळाली.
हां हां,
गट काढला तेव्हाच समजलं की फायनल गाडी 100% करणार.
फायनल पण एक नंबर करेल कधी समजलं?
समद्याची इच्छा होती गाडी म्हणजे काहीतरी करल आज.
बरं बरं, एक नंबर कधी करेल असं वाटलं तुला?
काय शेमी काढलं की अंदाज काय विषयच नाही.
अंदाज झाला ना.
हो, गाडी बी लागली नाही, गाडी मस्त पळली.
जबरदस्त अशी म्हणजे अंतर पण जबरदस्त टाकलं.
हा, अंतर वासरच दोन्ही वासरच आहे, एक आदत एक दुसरा गाडी पळली, चांगली गाडी पळली.
हां, मॅडमच्या विषयी काय सांगाल तरी?
मॅडमचं काय, मॅडम आज पाहिजे होत्या, मॅडमला मगाशीच फोन केला होता, तुम्ही आज या पाहिजे होतं म्हणलं.
बरं बरं बरं.
लय इच्छा त्यांची, त्यांना घेतलं त्या दिवशी फायनल झाला नाही, त्यांची इच्छा मनातली राहिली गुलाल लावून उभा राहायचं.
हां हां, राहिले होते. आम्ही पण मुलाखतीला आलो होतो
आज बी आता एक नंबर केला, आज पाहिजे होत्या, पण आता त्यांचं कार्य काहीतरी लग्नाचा काहीतरी कार्यक्रम आहे त्याच्यामुळे आले नाहीत.
पण घरी गेल्यानंतर आनंद साजरा होईलच. हां हां, अभिनंदन.
त्यांनी मगाशीच अभिनंदन केलं, मी बी त्यांचं केलं, म्हणलं जाऊ दे आता पुढच्या वेळेस 100% व्हायला काहीच नाही अडचण.
पण त्यांची इच्छा पूर्ण होईल भविष्यात वाटतंय आता, नाही नाही? इच्छा पूर्ण करण्यासाठी अर्जुन आहेत.
अर्जुन करणार त्यांची इच्छा, फक्त आता त्यांची हिंद केसरीची इच्छा आहे तेवढी करल.
बरं बरं बरं. हां, करल 100, कारण त्या पद्धतीनं आता वेग पकडलाय त्याने सुद्धा.
आजच्या हिशोबावर तर 100% करल असं वाटतं मॅडमला. हा, वेग पकडला अर्जुन आता पहिल्याच ह्याच्यात.
बरं बरं. कसं काय नियोजन होतं आता, आगामी नियोजन काय अर्जुनचं?
आता भाऊ वडकीलाच, वडकीनंतर पुसेगावच मग. हां, नंतर दोनच आता ही टॉपची मैदानात जरा व्हायचं, आराम बी पाहिजे ना जरा.
पुसेगाव दोनच मैदान आता पुढचे मोठे महत्त्वाचे, त्यामुळे आराम पण करणार. बरं बरं. ही फाटी कशी पळायला आता?
तर फाटी चांगली आहे, ही काही नामांकित मैदान.
9-12चं कसं काय नियोजन आहे?
9 मैदान आता मैदान होईल चांगलं.
हां, पण तुमचं कसं काय नियोजन?
नाही बैल नाही आता, आम्ही येणार की बैलाचं नाही नियोजन.
बैल आता येणार पण. बरं, आराम आहे त्याला पण. बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा.
आता वडकीलाच नाही आता.
तुम्ही पण गाडी खूप सुंदर चालवली, तुमची पण चर्चा खूप झाली. हां मित्रांनो, आपण आहोत आता सातबाराच्या मैदानामध्ये आणि तुम्ही पाहिलं असेल अर्जुनची मुलाखत.
Thank you.
त्यानंतर हा अर्जुनचा जोडीदार आहे, खरसुंडीचा बाब्या आहे. दादा, काय सांगाल बाब्याच्या विषयी? बाब्याचे मालक कोण आहेत?
बाब्याचे मालक ते हैदराबादला असतात, सागर शेठ.
हां, काय काय नाव आहेत त्यांची?
सागर शेठ.
हां, आणि कत्रेवाडी, खरसुंडी.
कटरवाडी आणि जहांगीर शेठ खरसुंडी.
आणि तुमचं नाव काय?
ऋतिक गुरव.
बरं, आता नियोजन कोण करते बाब्याचं? कोण कोण कसं?
हा, ते पप्पू शेठ करतात.
पप्पू शेठ करतात. तर काय सांगाल बाब्याच्या विषयी?
हां, आणि राहुल शेठ.
बाब्याच्या कुठल्या खांदी पळतो?
हा दोन्ही खांदे पळतोय.
दोन्ही खांदी साम.
हां.
आणि रितसर 3 फेरे पळून आज पहिला क्रमांक आजच केलेला का?
हां.
आज केलेला आहे. इथून मागं कुठल्या कुठल्या मैदानात पळाला?
सातवड्याला पळालेला, 3 नंबर केलेला.
हां, बर बघ बर, त्याच्यानंतर हां, बरं बरं.
नंतर बकासूरसोबत पळालेला. त्याच्यानंतर झऱ्यामध्ये उल्हास राहिलेला.
आज कशी गाडी पळाली काय सांगा?
आज गाडी एक नंबर पळाली तिन्ही फेरे.
होय, तिन्ही फेरे एक नंबर. काय आजचा आनंद कसं काय?
आज
मानाचं जुनं पारंपरिक मैदान आहे सातबारा, खटावचा सातबारा हे जुनं मैदान आहे एकदम.
हो. हो.
वर्षातनं एकदाच हे मैदान होतं आणि तारखेनुसारच त्याला नाव आहे सातबारा.
7-12.
काय सांगाल त्याविषयी?
काय बैलानं गुलाल केला हीच आमच्यासाठी सगळं काही.
किती दिवसाच्या गॅपनं पळवताय आता बाब्याला?
एक 10 दिवसाच्या गॅपवर पळवतो.
10 दिवसाच्या.
हां, ते आता शेटवर आहे डिपेंड.
पुढचं आगामी नियोजन कसं काय का शेटवर? तरी अंदाज तुम्हाला असेल की ह्या मैदानात दिसेल किंवा त्या सांगता येणार नाही.
काय सांगता येत नाही मला माहीत.
बरं, आणि आयोजन नियोजन कसं केलं होतं कमिटीने आजचं?
आज चांगलं केलं होतं.
चांगलं केलं होतं.
हां, चांगलं झालं.
मैदान कसं झालं? चांगलं झालं. जोडी कशी पळते?
एक नंबर पळाली आज.
ड्रायव्हरच्या विषयी काय सांगाल? ड्रायव्हरने कशी चांगली गाडी मारली ना अपेक्षेनुसार?
ड्रायव्हरने पण चांगली गाडी मारली आज. हां. हो.
ज्यावेळेस गटाला गाडी पळाली अंतर बघितलं सगळ्यांनी, त्यानंतर सेमीला पण गाडी पळाली त्यावेळेस अंतर बघितलं, त्यावेळेस
तेव्हा आम्हाला वाटलेलंच एक नंबर करेल गाडी म्हणून.
एक नंबर करेल म्हणून वाटलं होतं ना?
हां.
बरं बरं. त्या चर्चा पण मैदानामध्ये भरपूर झाली की गाडी जबरदस्त स्पीड लागते आज गाडीला.
हो. हो, चांगलं पळाली गाडी.
बरं, आगामी नियोजन कसं काय करण्यात आलंय? हिंद केसरी मैदान आहेत दोन शेटवरती आहे सगळं.
ते आता शेटवर आहे सगळं.
बरं दादा, काय सांगाल? आता ऋत्विकने बाब्याच्या विषयी सांगितलं, बाब्या कुणाचा आहे, कुठनं खरेदी केलेला आहे त्याच्याविषयी सांगा.
बब्या खरसुंडीतनं खरेदी केलेला आहे.
बरं बरं
आणि त्याच्या आधी जहांगीर शेठ यांनी 7 महिन्याचा असताना त्यांनी उमदीकडनं खरेदी केलेला आहे.
बरं बरं बरं. काय सांगाल बाब्याच्या पळाविषयी? किती दिवसाच्या गॅपनं पळवताय?
आम्ही 7 ते 8 दिवसाच्या गॅपने पळवतो बब्याला.
बरं, पायरा कसा काय करण्यात आला होता अर्जुनचा आणि त्याचा?
त्याचा सोहेल शेठ खरसुंडी आणि कोराळचे मामा यांचं जुनं संबंध आहे, ते त्यातनं ह्यो पायरा डन झाला होता.
बरं, हां, पायरा डन झाला, सक्सेस झाला का हो दादा?
एक नंबर सक्सेस झाला.
मैदान कसं केलं आयोजकांनी?
एक नंबर मैदान केलंय, सगळे निर्णय रास्त दिले त्यांनी.
हां, सगळं रास्त निर्णय दिले.
होय होय
आज रितसर 3 फेरे पळून आज प्रथम क्रमांक पटकावलाय, कसा आनंद आहे?
हो होय होय. आनंद गगनात मावतोय आता.
बरं, आणि हैदराबादचे शेट आहेत, काय म्हणाले ते?
ते त्यासनी तरी बोलूच नका, एवढा आनंद झालाय.
होय, एवढा आनंद झाला.
त्यांनी घेतल्यापासून सलग दुसरा एक नंबरचा गुलाल आहे.
आणि त्यानंतर विशेष म्हणजे अर्जुनचा पण करार झालेला आहे, मॅडमच्या नावाने पळतोय आणि त्यांनी सुद्धा आज एक नंबर केलाय. काय मॅडमचा वगैरे कॉल झाला का तुम्हाला? कसं काय?
हा, शेटना कॉल झाला आहे मॅडमचा.
बरं, कसं काय आनंद आहे?
मॅडमना पण भरपूर आनंद झाला आहे.
बरं बरं. आणि तुमचं आगामी नियोजन काय असेल अंदाज तरी?
आगामी नियोजन आता येणाऱ्या 17 तारखेला आहे.
17 आणि त्यानंतर 27ला, म्हणजे आता आरामच त्यानंतर.
त्यानंतर 27ला.
17 आणि 7.
हो हो आम्ही 7-8 दिवसाच्या फरकानं काढतो, लई दाट बैल काढत नाही.
बर बर बरं चालतंय दादा, खूप खूप तुमचं अभिनंदन, धन्यवाद.
Thank you.